नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक न्यासावरील अध्यक्ष व इतर पदांची नियुक्तीबाबतचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे, तो पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक न्यासावरील अध्यक्ष व इतर पदांवर नियुक्तीबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता जे काही आपले स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक न्यासावरील अध्यक्षपद जे काही असणार आहे तसेच इतर पद जे काही असणार आहेत त्यावर नियुक्ती करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की स्मारक एकतीस चौदा ऑब्लिक मु म स एकशे चाळीस ऑब्लिक प्रत क्रमांक तीनशे पंच्याहत्तर ऑब्लिक एकोणतीस असा आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय दिनांक पाहू शकता, दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्रस्तावना समजून घेऊयात. प्रस्तावना: स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती जपण्याकरिता मुंबई येथे त्यांचे भव्य स्मा स्मारक उभारण्यासाठी शिवाजी पार्क दादर येथील महापौर बंगला या जागेची निवड केली आहे. सदर स्मारकासाठी शासकीय सार्वजनिक न्यास स्थापन करण्यात आला आहे. त्यानुसार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयान्वये श्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक न्यास व संस्था स्थापन करण्यात आलेली होती. दिनांक पंचवीस अकरा एकोणावीसच्या पत्रान्वये श्री उद्धव ठाकरे अध्यक्ष स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक न्यास यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने तसेच न्यासाच्या विधानपत्र आणि नियम व नियमावलीमधील अनुक्रमांक चौदा येथील तरतुदीनुसार न्यासावरील अध्यक्ष व इतर सदस्यांचा प्रथम नियुक्तीच्या तीन वर्षाचा कालावधी संपुष्टात आल्याने पदसिद्ध सदस्य वगळता अध्यक्ष व सदस्यांची पदे भरण्याबाबतचा दिनांक तेरा मार्च दोन हजार वीस रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. पदसिद्ध सदस्य वगळता अध्यक्ष व इतर सदस्यांची न्यासावरील पाच वर्षांची मुदत दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपल्याने सदर पदे भरण्याबाबतचा प्रस्ताव विचाराधीन होता. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमधील जो काही शासन निर्णय आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात की कुठले कुठले पद हे भरण्यात आले आहे. त्यामध्ये शासन निर्णय आता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक उभारण्याच्या प्रयोजनार्थ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक न्यासावरील पदसिद्ध पदसिद्ध सदस्य वगळता अध्यक्ष व इतर सदस्य पदांवर खालीलप्रमाणे नव्याने नियुक्ती करण्यास याद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, खालील जो काही तक्ता आहे तो आपण सर्व समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम जे नाव आहे ते म्हणजे की श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री तथा विधान परिषद सदस्य हे या ठिकाणी न्यासावरील पद जे काही असणार आहे यांचे ते म्हणजे की अध्यक्ष या ठिकाणी ते असणार आहेत. त्यानंतर श्री सुभाष राजाराम देसाई माजी मंत्री हे सचिव असणार आहेत. त्यानंतर श्री आदित्य उद्धव ठाकरे माजी मंत्री तथा विधानसभा सदस्य हे सदस्य असणार आहे या ठिकाणी. त्यानंतर श्री प्रा पराग आळवणी विधानसभा सदस्य हे या ठिकाणी सदस्य असणार आहे. त्यानंतर श्री शिशिर शिंदे माजी विधानसभा सदस्य हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर मुख्य सचिव महाराष्ट्र शासन हे या ठिकाणी पदसिद्ध सदस्य असणार आहे. त्यानंतर प्रधान सचिव नगर विकास नवी दोन पदसिद्ध सदस्य या ठिकाणी हे असणार आहे. त्यानंतर प्रधान सचिव विधी व न्याय विभाग हेही या ठिकाणी न्यासावरील जे काही पद असणार आहे यांचे ते म्हणजे की पदसिद्ध सदस्य या ठिकाणी हे असणार आहे. यानंतर प्रधान सचिव विधी व न्याय विभाग हे या ठिकाणी पदसिद्ध सदस्य असणार आहेत. त्यानंतर आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका हेही या ठिकाणी पदसिद्ध सदस्य असणार आहेत. त्यानंतर रिक्त सर्वसाधारण सदस्यांमधून निवडायचे आहेत हेही या ठिकाणी सदस्य असणार आहे. त्यानंतर अकरावे जे काही आहेत तेही या ठिकाणी रिक्त आहे सध्या, तेही सर्वसाधारण सदस्यांमधून निवडायचे आहे. यामध्येही त्यांचे जे काही पदनाम जे काही असणार आहे न्यासावरील तेही या ठिकाणी सदस्य म्हणून असणार आहे. उपरोक्त क्रमांक एक ते तीन येथील सदस्यांची मुदत पाच वर्ष कालावधीकरिता व क्रमांक चार ते पाच येथील सदस्यांची मुदत तीन वर्षाकरिता राहील. उपरोक्त अध्यक्ष व सदस्यांच्या नियुक्तीमुळे झालेल्या बदलाच्या अनुषंगाने सार्वजनिक न्यासाचा व संस्थेचा नोंदणी अर्ज धर्मदाय आयुक्त यांच्याकडे दाखल करण्यास श्री सुभाष राजाराम देसाई सचिव शासकीय सार्वजनिक न्यास यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने श्री सुभाष राजाराम देसाई यांनी बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक या नावाने सार्वजनिक न्यासाची मुंबई सार्वजनिक विद विश्वस्त अधिनियम एकोणावीसशे पन्नास व संस्थेची सहकारी संस्था नोंदणी अधिनियम एकोणावीसशे साठ अन्वये केलेल्या नोंदणीच्या अनुषंगाने आता झालेल्या अध्यक्ष व इतर पदांवरील झालेल्या बदलाबाबतच्या नोंदी संदर्भात पुढील आवश्यक ती कारवाई करावी. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.